अरे लय का पावसाच्या किचकिचीने व्हिडिओ बनवाय नाही, काय व्हाय नाही. आणि मी बायकोला म्हणलो मी चाललो खटक्याच्या तिकडे बनवा व्हिडिओ बनवाय. कुठे चाललाय तिकडे, इकडे कशाला जाता? अरे डोकं आवड झालं. आणि तुला सांगतो आज दुपारी असं व्हिडिओ बनवा जायचं की पाऊस आलं.
लय का पाऊस जळतोय.
आणि काल कुत्र्यांनी खेळ केला.
काय रे?
सारखी दार अरे काय वरडा वरडी नेन. अरे शेजारी कुत्रे नाही आमच्या, तुझं बरोबर तुझ्यात कुत्रा आहे.
सीजन चालू. आर कुत्र कशाचं चलत्याचे कुत्रे जळते की आर खांडवाचे खांडवाचे ते कुत्र्यांचा बाबा.
होय.
सीजन भाद्रपत नाही होईल.
आमच्या बापूंना म्हटलं लावा कुत्रे हाणून, तर बापू म्हटलं तुझं तू बघ.
अरे का आमचं म्हातारं लय तरकीट आहे. ते कुत्रे दिसले की दगड घेत लंगडीच करत.
होय. कुत्र्याला म्हाताऱ्याला तुमच्या नानाला आवडत नाही कुत्र्यांचं.
नाही लय तापट आहे का म्हातारण.
होय.
सीजन आता आठवड्यावर आला एंडिंगला, त्यामुळे होणार की लागा.
हा, तरी तुमचं कुत्रं बाबा चांगलं आहे.
कशाचा रा महिना महिना घरी नाही, भाकरी खाल्ली की निघालाच घडी.
हे
लय खराब झाले, लोड आहे त्याच्या बी म्हणून.
नाही तू म्हणतोय ते खरं आहे का, त्याच्यावर लोड आहे का? ती तुमच्या आळीत कुत्री कमी आहेत ना.
लय लय गोळा झाले ते बाबा.
हा
खंडवाचे येतो या.
आता मी काल आलतो तर तिथं कुत्री एक दिसलं नाही दारात कोणाच्या.
लय आहे ते.
होय.
अरे बाहेर गावानं काय कमी येते, पाहुणे रावळे गोळा करणार आपली.
हा नाही एवढा सीझन पांढरं कुत्रं तुमचं मोठं देखणं होतं का, हे आता काळं कुत्रं गांजूर हे
अरे काळ नाही का माझ्यापेक्षा देखून नाही का पांढरं शिपत आहे.
पुढे तोंडाला पांढरा असेल रे, मी तर बघितलं काळच आहे की कुत्रं.
नाही नाही सगळा पांढरा शिपत आहे, त्याच्यामुळे लोड राहणार की रे त्याच्यामुळे.
हा नका नका नका.
आहे का नाही? आणि खंडवा लय पाहुणे रावळे बी कुत्र्यांचे बाबा.
हा
लय 5-25 कुत्रे गोळा झालती काल.
हे
हो जरा पुढं काय नसतं कालवार, काय आबरूज राहते का असं म्हणले.
तुला आधी जाबरू मग
तसं नाही होणार असं म्हणले, चल त्याला अक्कल नाही.
का
कुत्री पाळली
अर्धी की सोडून तिकडं नाही, ते लहानपणी सोडाय पाहिजे. आता ते येणार माघारी रे, मोठी कुत्री असेल.
लय अरे रागी. तुमच्यात बी होते की पहिले.
होय ती मेली की, आता शेजारी आहे की आमच्या बी. रे तुमचं कुत्रं एवढं कडवं नाही वाटत का, असं चौक नाही वाटत? कारण मी दोनदा आलतो तर मला नाही चावलं ती.
अरे अरे लय चाव काय त्या दिवशी गोलब्याला धरला असता बाबा.
ते दिवशी कधी परवा मला फोन केला नाही त्याने.
आलत की परवा. हो डाळिंब न्यायला ओलातल्याला की आलता की.
लोक डळमी घेऊन माघारी गेला काय?
मग
व्हिडिओ बी दिसला नाही केलेला.
व्हिडिओ नाही केला, डाळिंबाची पिशवी घेतली ना हल्ला.
तुला वेळ नसेल, तुला भेंडीचं काम असेल.
मला काम होतं, त्याला काय काम आहे.
लोक मला म्हणला नाही खटकेकडे आलतो म्हणून.
तुला म्हणतो का असलं ती.
ती गुलबी आहे कसं आहे माहिती का, ती कपडे घालतात तसली कलरची, त्यामुळे कुत्र्याने धरला.
हा
आणि ती कवा येत नाही रे, ओळखत नाही कुत्रं तुमचं.
नाही नाही ते तोंड बी दिसतंय त्याच.